Hello my YouTube family, Shri Swami Samarth सगळ्यांना. स्वामी महाराज तुमचं सगळ्यांचं खूप भलं करो ही स्वामी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर welcome to our YouTube channel. सगळ्यात सुरुवातीला मी आज सकाळी जी भाजी केली होती त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. भाजी तुम्ही ओळखून सांगू शकता. तर सुरुवातीला मी भरपूर सारी कोथिंबीर चिरून घेतली, टोमॅटो चिरून घेतला, लसूण घेतला, कांदा घेतला चिरून मला जे लागते ते, आणि मसाले वाटलेलेच होते माझ्याकडे. सो 4-5 वांगी असं मस्त फोडून कापून वगैरे घेतले आणि थोडाफार मसाला मिक्स करून घेतला. आफ्टर that कढई तापत ठेवली आणि त्यामध्ये मी टाकलं हवं पाहिजे तेवढं तेल, म्हणजे जसं तुम्हाला लागेल तसं चमचमीत भाजी करायची थोडं एक्स्ट्रा तेल टाकलं होतं मी. सो असं मस्त प्रकारे तेल टाकलेलं आहे कढईमध्ये. आणि त्याच्यानंतर मग मी जो साईडला तुम्ही बाउलमध्ये दिसत असाल तिकडे ना थोडासा मसाला घेऊन त्यामध्ये सगळे मसाले मिक्स केले होते, लाईक कांदा मसाला, चिकन मसाला, हळद, मीठ वगैरे, आणि ते वांग्यामध्ये भरून घेतले होते. सो नंतर मी त्यामध्ये तेल टाकलं, त्यानंतर टाकली होती जिरी मोहरी कढईमध्ये. आणि आफ्टर that मी जे काही वाटण केलं होतं, लसूण टाकला, कढीपत्ता नव्हता माझ्याकडे, त्यानंतर कांदा टाकला, टोमॅटो टाकला आणि टोमॅटो टाकला आणि त्यानंतर थोडीशी लाईटली कोथिंबीर पण टाकली. ते फ्राय झाल्यानंतर थोड्या वेळाने टाकली कोथिंबीर आणि मी कोथिंबीर टाकते तेलामध्ये तळता हे करताना, फ्राय करताना छान वाटते बघा तुम्ही पण करून. सो अशा प्रकारे मस्तपैकी फ्राय केलेलं आणि हे मस्त कांदा आणि टोमॅटो एकजीव होईपर्यंत म्हणजे मिश्रण चांगलं परतून दिलं. आणि त्यानंतर मग मी टाकला त्यामध्ये जो माझा रेडी मसाला होता तो, जे की वाटण केलं होतं ते, आणि ते वाटण मी केलेलं टाकून त्यानंतर पण भरपूर सारं परतून घेऊन म्हणजे म्हणजे थोडे थोडेच मसाले टाकले, कारण आधी थोड्याशा वाटीमध्ये मसाले टाकले होते, जास्त स्पायसी नको व्हायला, त्यामुळे पण स्पायसी झालं होतं थोडंसं मी खाल्ल्यानंतर. सो अशा प्रकारे मस्तपैकी मिश्रण एकत्र करून सगळे मसाले पाहिजे तेवढे टाकले, चवीनुसार मीठही ॲड केलं त्यामध्ये आणि छान असं परतून दिलं. परतून दिल्यानंतर जे मसाल्याचं पाणी होतं त्यामध्ये थोडंसं टाकलं आणि तुम्ही बघू शकता नंतर की छान अशी मसाल्याला वांगी टाकून दिली आणि मस्त तर्री आली होती. आणि त्यानंतर तुम्ही थोडा वेळ पाण्याचं झाकण ठेवून बघू शकता तुम्ही किती छान असे वांगे शिजायला ठेवलेले आहेत आणि मस्त दिसतात ते. सो अशा प्रकारे वांग्याची भाजी रेडी झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता कोणाला करायची असेल तर मी माझ्या पद्धतीने करून दाखवले, तुम्ही कशी करता मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आफ्टर त्यात माझं पिल्लू आलं आणि त्यात काय झालं, मी किचनमध्ये बिझी असल्यामुळे व्हॅनवाल्या काकांनी त्याला खाली सोडलं गेटमध्ये, गेटमधून जिनापर्यंत तो एकटा आला. मी खूप हॅप्पी झाले आणि तोही बघा काय म्हणतोय.
गाईजला बघू दे, पहिलं गाल दाखव. अरे इकडे बघा, एवढं बघितल्यावर कसं दिसणार गाईजला, इथे दाखव ना असा. तर गाईज टीचरने आज हर्षूला थंब दिला, इथे दिसतोय का तुम्हाला, तो फेंड झालेला आहे, थंब म्हणजे लाईक दिलाय. आणि नोजीवरती दाखव हर्षू, नोजी दाखव, नोजी, नोजीवरती इकडे त्याला स्टार दिलाय. सो हर्षू काय बोलायचंय का तुला?
फायनी द्यायचं होतं ना.
हां, फायनी, स्माइली, स्माइली, it's फायनी नाही स्माइली.
फायनी. बघ असं लावसं असं लावसं.
मग तुला आवडलं का? काय आवडलं, कशाबद्दल दिलं पण टीचरने तुला?
माईकडून टीचर म्हणलो ना तेव्हाच देतात.
काय म्हटल्यावरती?
मॅ टीचर.
काय काय परत एकदा सांग ना, मला कळलं नाही म्हणून. अच्छा, असं बाहेर गेला तू की असं आतमध्ये येताना मी I come in teacher बोलल्यावर, अच्छा असं म्हणायचं असतं का?
हा.
कसं बोलायचं परत एकदा सांग मला.
तसंच.
कसं?
तसंच.
May I
May I teacher Come in teacher.
coming? Wow, अरे वा वा वा, व्हेरी गुड बॉय माझं बा.
म्हणायचा.
गाईज गाईज बघू शकता, वन मंथमध्ये हर्षूनी सो मच पिकअप घेतलेला आहे इंग्लिशचा.
मम्मा.
Show me, show me your face, show me your face baby. You are very good boy, very intelligent boy. Go back, go back. I want to tell the guys. तुम्ही बघू शकता गाईज, हर्षू आत्ता आलेला आहे. आणि पहिली गोष्ट, आज खूप मला असं हे वाटलं, खूप भारी वाटलं. त्याच्या मागचं कारण असं आहे की का भारी वाटलं, तर मी ॲक्च्युली ना किचनमध्ये होते आणि ना व्हॅन त्यांची आहे ना उशिरा येते आणि मग 1:15ला येते. तर आज व्हॅन 1 वाजता चालली ना, तर मला वाटलं मी चला आता 5-10 मिनटात खाली जाणारच होते. तर दादा जसा एकटा वरती येतो तसं माझं बेबी आलं वरती आणि डोर वाजवत होतं. आणि डोर वाजवल्यानंतर मी शॉकच झाले की कोण आलंय. बघते तर कोण होतं, माझा ससा आला होता, म्हणजे माझं पिल्लू आलं होतं डोरमध्ये. तर मी शॉकच, व्हॅनमधून डिरेक्ट माझं पिल्लू घरी आलं. म्हणजे सोना, thank you baby, I love you. असेच गुड गुड वागलं ना की मम्मा तुला काय काय देणार. आज संध्याकाळी प्रॉमिस केलं ना मम्मा काय करणार आहे? Don't say, don't say, don't say.
गायचं पण सांगू शकतो.
अच्छा सांग मग गाईजला.
गाय आता आनंद मी
नीट बसून बोल ना, तू उलटा दिसतो असं झोपल्यानंतर. हां सांग.
गाय आता मी
मम्माला प्रॉमिस केलंय काय बनवायचं ते.
मी ना चिकन बनाना या खायला.
संध्याकाळी मम्मा त्याच्यासाठी चिकन बनवणार आहे गाईस. त्याला चिकन फार आवडतं. आणि तो मला म्हटला, मी त्याला म्हटलं की बाळा तू एवढं छान छान वागतोस तर मी तुला काय बनवू सांग, तू म्हणशील ते बनवते. तो म्हटला मम्मा चिकन. <laughs> सो म्हटलं ठीक आहे, तुझं प्रॉमिस मी कंप्लीट करते, कारण की तू गुड वागतोस.
मम्मा मम्मा
गुड वागलं की मम्मा खाण्यासाठी काय पण बनवणार.
मम्मा हे बघ.
पडशील तसं. चलो गाय बाईज लावणं कंटिन्यू करा.
कंटिन्यू करो गाईस.
Guys continue.
छानपैकी अशी वांग्याची भाजी हर्षूशी बोलता बोलता मस्तपैकी शिजलेली आहे. त्याच्यावर कोथिंबीर टाकलेली आणि मस्त जेवण करून घेतलं. खूप स्पायसी झाली होती आणि खूप छान झाली होती. आणि इव्हिनिंगला जेवण वगैरे केलं, थोडा वेळ बसले आणि इव्हिनिंगला आज यांना रोडवर सायकलिंग करायला आणलं तर थोडा कॉन्फिडन्स, यांचा कॉन्फिडन्स तर भलताच वेगळा होता की खूप सारं म्हणजे फास्ट चालवत होते, गाडी येईल ही भीतीच नव्हती. आणि मी इतकी मागून ओरडत होते की थांबा यार थांबा, गाडी येईल गाडी येईल, तर बिलकुल ऐकत नव्हते. रोडवर आणलं तर कॉन्फिडन्स भरपूरच जास्त होता. पार्किंगमध्ये तर त्यांना ऑलरेडी खेळतातच, पण म्हटलं चला रोडवर पण जरा ट्राय करा की थोडीशी भीती दूर होईल. ते माझ्यापेक्षा जास्त एक्सायटेड होते की त्यांना बघा ना भीती तरी आहे का पडून गाडी आली. हा त्यांचा नानू आहे, सो त्यांना मुद्दामून अशी टक्कर दिली त्याला. सो अशा प्रकारे बघू शकता तुम्ही पुढे कसे मस्ती करतात ते रोडवर पण तिथे. पण एवढ्या गाड्या नव्हत्या त्यामुळे मी घेतलेले नाही, तर काही जण म्हणायला रिकामीच आहेत की मुलांना कॅमेरा चालू ठेवला आणि पोरं गाडी सायकलिंग वगैरे खेळतात. इतकं मॅनर्स आहेत मला आणि इंटेलिजंट तर टू मच आहे मी स्वतःसाठी. बाकीचे काय विचार करतील याचं घेणं देणं मला बिलकुल नाही आहे. सो अशा प्रकारे त्यांना मी सायकलिंग घेऊन चालले आणि ते फुल हॅप्पी होते. आणि बराच वेळ त्यांनी सायकलिंग केली, म्हणजे दक्ष ट्युशनवरून आल्यानंतर सायकलिंगचा वेळ असतो त्यांचा. सो मस्तपैकी बघा दक्ष कॉन्फिडन्स बघू शकता. मी इतकी ओरडते तरी चालेल, पण पुढे जाऊन त्याचा त्याला बरोबर माहिती आहे की स्टॉप व्हायचं. आफ्टर that त्यांना घरी घेऊन आले, दूध वगैरे पिलं आणि त्यानंतर मला आवरायचं होतं ते किचन क्लीन आणि पूर्ण. आणि त्यामध्ये सांगते 2 दिवस झालं पाण्याने इतका सारा त्रास दिला की काय माहीतच नाही. खूप सारं पाणी, म्हणजे पाणीच नाही आहे घरामध्ये ॲक्च्युअलमध्ये सांगते, खूप म्हणजे पाण्याचा प्रॉब्लेम चालू आहे, काय माहिती काय प्रॉब्लेम आहे. तर त्यानंतर काय होतं, किचन वगैरे केलं, दूध वगैरे घेऊन आलं, किचन क्लीन केलं आणि थोडा वेळ वेळ होता. तर माझ्याकडे वेळ असल्याने मी त्यांना लगेच अभ्यासाला घेते, कारण की तेवढा वेळ त्यांना दिलाच पाहिजे. नाही तर ते काय करतात, अभ्यासाला वेळ दिला नाही ना की मग TV बघतात किंवा खेळतात किंवा काय ना पसारा वगैरे खेळणं पण ठीक आहे, पण मला वेळ असला तर मी घेते स्वतः त्यांचा अभ्यास आणि वेळ काढते भरपूर. म्हणजे आज जास्त वेळ घेतला, एक तासभर वेळ भेटला तर दोघांचा टाईम घेत होते, पण कधी कधी 15-20 मिनटं 30 मिनटंच घेते, कारण ते कंटाळतात दिवसभर स्कूल, परत ट्यूशन आणि परत घरी येऊन स्टडी म्हटल्यावरती ते वैतागतात. तर डेली नाही, पण कधी वाटलं की बाबा आता चला यांचं घ्यावं तर ते बसतात पण इझिलीमध्ये. सो दक्ष मी रीडिंग घेत होते आणि याचं मी इकडे ए आणि बी लिहायला सांगितलं होतं टीचरने, तर तो मध्येच बोलत होता गाईज बघा गाईज, हे बघा गाईज. तर म्हणजे त्याला अर्धं लक्ष तर गाईजकडेच होतं. त्याला म्हटलं तू कॅमेऱ्यात बघू नको, तू तुझा अभ्यास कर. तर मी मुलांना पण माझ्या वेळ देते, असं नाही की बऱ्याच जणांना प्रश्न पडले असतील की ही फक्त व्हिडिओ शूट करते, घरात आवडते की नाही, काय करते की नाही. तर त्यांना सांगायचं मला हे याच्यावर मोठा एक ब्लॉग बनवेल नक्कीच. तर सांगायचं एवढंच म्हणणं आहे की मी माझ्या सगळ्या जबाबदाऱ्या मी एकटीच पार पडते, म्हणजे सगळंच, मुलांचा अभ्यास म्हणा, घरातले सगळी कामे वगैरे म्हणा, A to Z, की मी माझ्या नवऱ्याला पण बोलायला असं बोट दाखवायला पण चान्स ठेवत नाही. सो असं जर सगळं काय माझे पॉसिबल होत असेल तर मला कोणी बोलले पण शक्य नाही. आणि त्यानंतर माझ्या पिल्लूची संध्याकाळी इच्छा होती की चिकन बनवायचं, सो चिकनचाही बेत झाला. त्यांचा अभ्यास घेऊन झाल्यानंतर बऱ्याच वेळाने म्हणजे एक उशीर 8:30ला मी स्वयंपाकाला लागले, 9:15ला मी जेवायला बसलो. म्हणजे बघू शकता तुम्ही किती वेळात मी किती काम केलं. सो अशा प्रकारे पाणी प्रॉब्लेम होता, त्यामुळे मी एकही भांडं किचनला आणि बेसिंगमध्ये ठेवत नव्हते, कारण की एवढी मोठी भांडी साठल्यानंतर मी कशी काय एवढं पाणी नसल्यावर घासणार, त्यानं मला इतकं घाण आवडत नाही. त्यानंतर बेसिंगला मी एकही भांडं ठेवलं नाही. 2 ताटं पडली किंवा 2 वाट्या पडल्या तरी मी ते घासत होते छोट्या छोट्या पाण्यावरती. ते क्लीन करणं पण तितकंच गरजेचं होतं, कारण की नंतर एवढी भांडी एवढीशा पाण्यात घासणं मला खरंच घाण वाटते. सो त्याच्यानंतर दक्षूला मी आहे ना इकडे काय बरं सांगितलं होता, 5चं टेबल म्हणून सांगितलं होता. तर तो म्हटला मला लिहून देतो, तो मला करता करता तिथेच आला होता लिहून घ्यायला. तर त्यांनी लिहून घेतला आणि तो गेला लर्न करायला. त्यानंतर पटापट आपला स्वयंपाक करून घेतला. बघू शकता एकीकडे चिकन शिजते आणि एकीकडे भाकरी करते मस्त. तर माझ्या म्हणजे प्रत्येक गोष्टी ज्या आहेत ना त्या मी स्वतःच्या स्वतः शिकलेल्या आहेत. म्हणजे ना एक मी असं कोणाला म्हणले नाही की हे मला शिकवा किंवा काय, तर मी कसं करते की एखादी व्यक्ती ती वस्तू करते की ते व्यक्ती मी बारीक म्हणजे बघून लक्ष ठेवून बघते आणि ते घरी येऊन करते. पण मी माझ्या मनात मी जेव्हा जी वस्तू ती करते किंवा कुठलंही असो जे शिकेन ना मी त्यांचं बघून, तर मी ती वस्तू करताना मला ती व्यक्ती आठवतेच की मी हे ह्यांचं बघून शिकले, मी हे ह्यांचं शिकले. एक्झाम्पल मी तुम्हाला नक्कीच देईल दोन, म्हणजे भरपूर असे एक्झाम्पल की मी त्या प्रत्येक गोष्टी मी अशा बघून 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 शिकले. कोणाला म्हटले नाही की मला शिकवा किंवा काय. ते म्हणतात ना एकदा जबाबदारी पडल्यानंतर ते सगळं करावंच लागतं. आणि लग्नाआधी खरी गोष्ट म्हटलं तर मला काहीच येत नव्हतं, स्वयंपाक वेपाक काही, साधा शिरा पण येत नव्हता. तर आज शिरा पण मी इतका छान बनवते.
तर अशा प्रकारे मस्तपैकी एकीकडे सगळं क्लीन करून घेतलं. भांडी जास्त ठेवलीच नाही, कारण की नंतर म्हटलं जेवल्यानंतर पाणी येतंय नाही ते पाण्याचा काय प्रॉब्लेम होता ते काही सांगताच आलं नाही. त्याच्यानंतर सेकंड डेला मी खाली गेले तर कॉक कोणीतरी फिरवला होता, असं समजेल की कॉकचा प्रेशरच कमी केला होता, त्यामुळे पाणी कमी येतं. तर मस्तपैकी एकीकडे चिकनची भाजी झालेली आहे आणि मस्त सॅलड मी कट करून घेत आहे, कारण की जेवताना सॅलड हे लागतंच आणि चिकनची भाजी म्हटल्यावर कांदा is must. So अशा प्रकारे मस्तपैकी जेवण वगैरे करून घेतलं. तुम्ही पण या जेवायला एक दिवस नक्की कोण ना कोण मी जेवायला बोलवेल. जर माझ्या ओळखीचे असतील कोणी, तुम्ही म्हटले माझ्या हातचं टेस्ट करायचं तर नक्की येऊ शकता. सो अशा प्रकारे मस्त जेवण केलं. इतकी पण मी कुकमध्ये अशी हे नाही आहे की मी तुम्ही म्हणू शकता की कुकिंगमध्ये खूप हे एक्सपर्ट आहे, तर बिलकुल नाही, मी असं काही नाही. जसं येतं त्या पद्धतीने मी खूप छान बनवायचा प्रयत्न करते आणि स्वतःच्या स्वतः ट्राय करत असते. सो कसं वाटतात माझे ब्लॉग नक्की सांगा आणि खूप सारे इन्फॉर्मेशन मला तुम्हाला द्यायचीच आहे. बऱ्याच जणांच्या मनात प्रश्न असतील भरपूर काही, तर तुम्ही काही बोलत नाही, त्यात मी काही सांगू शकत नाही, मलाही तुमची मनं कळणार नाही. तर बिंदास बोला, कारण मी तुमचीच एक, तुमच्यातलीच एक आहे. तुम्ही बोलल्याशिवाय मलाही कळणार नाही. मस्त इकडे जेवणासाठी ताटं वगैरे क्लीन करून घेतले, वाट्या धुवून घेतल्या, आम्हाला जेवढे लागतात तेवढे वस्तू घेतल्या आणि त्या नेऊन तिकडे हॉलमध्ये ठेवलं, कारण आम्ही हॉलमध्ये जेवायला बसतो आणि ते बघता बघता मुलं जेवण करतात. आणि त्याच्यानंतर असा काहीसा दिवस होता बाई गाईस. तर keep watching our blog. Bye bye, keep watching, thank you for watching.